नाशिकच्या पंचवटी परिसरात पुन्हा एकदा खळबळजनक खुनाची घटना उघडकीस झाली आहे. पेट्रोल रोडील फुलेनगर येथील गोंडवाडी परिसरात सोमवारी दोन जून मध्यरात्रीच्या सुमारास चाळीस वर्षीय व्यक्तीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मृत व्यक्तीचे नाव संजय तुळशीराम सासे, राहणार महालक्ष्मी चाळ, महाराणा प्रतापनगर, पेठ रोड, पंचवटी, नाशिक असे असून ते स्थानिक पातळीवर बाबागिरी करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. प्राप्त माहितीनुसार मध्यरात्री काही अज्ञातांनी संजय सासे यांच्या डोक्यात धारदार हत्याराने घाव घालून त्यांचा खून केला. ही घटना मनपाच्या छप्पन नंबर शाळेसमोर प्रवीण कुन किराणा दुकानाजवळ घडली आहे. या प्रकरणी रुपाली संजय सासे यांनी अज्ञाताविरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पंचवटी पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.